सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पासनं मध्य प्रदेशात माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान सरकारनं लाडली बहना योजना सुरू केली होती आणि ह्या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना एक हजार रुपये देणार असल्याचंही जाहीर झालेलं होतं. शिवराज सिंग चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना चर्चेत राहिली आणि ह्या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया ह्या नावांनी लोकप्रियता सुद्धा मिळाली. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी maharashtra राज्याचा अर्थसंकल्प पार पडला आणि त्या दिवशी ह्या योजनेची घोषणा करताना अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की महिलांची ही परिस्थिती सुधारण्यासाठीच आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करतोय. maharashtraतील शेतकरी, विद्यार्थी, तरुण वर्ग, अल्पसंख्याक समुदायासाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा या अर्थसंकल्पातून करण्यात आली होती. पण लक्षवेधी ठरली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनाच. यासाठी अजित पवार यांनी अर्थसंकल्पात शेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी मंजूर केलाय आणि या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत आणि यासाठी वर्षाला दोन लाख पन्नास हजार पाचशे रुपयापेक्षा कमी आवक आहे असा निकष आहे. ह्या योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. या योजनेसाठी maharashtra राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील महिला पात्र असणार आहेत. राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर बनवण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. या योजनेच्या लाभासाठी कोणती पात्रता हवी आहे त्याची माहिती आपण आता घेऊया. लाभार्थी महिला maharashtra राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिलांना लाभ घेता येईल. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण असावी लागतील. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणं सुद्धा आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लाभार्थ्याचं आधार कार्ड, maharashtra राज्याचं अधिवास प्रमाणपत्र किंवा maharashtraतील जन्म दाखला असावा. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्न दाखला, बँक खाते, पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रॅशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तींचं पालन करण्याबद्दलचं हमीपत्र असणं इतकी कागदपत्र यासाठी आवश्यक आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी तीही पाहूयात. योजनेचे अर्ज पोर्टल्स किंवा मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. या योजनेसाठी पात्र महिलांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेला ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये सुद्धा उपलब्ध असतील. भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रामध्ये, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती सुद्धा दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य म्हणजेच फ्री असणार आहे. अर्जदार महिलेनं स्वतः अंगणवाडी केंद्रात किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये उपस्थित राहणं सुद्धा आवश्यक आहे.
जेणेकरून तिचा थेट फोटो सुद्धा काढता येईल आणि ई केवायसी करता येईल. यासाठी महिलेनं कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रॅशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड आणणं आवश्यक आहे. आता ह्या योजनेसाठी कधीपासून अर्ज करता येणार आहेत तेही पाहूयात. एक जुलै दोन हजार चोवीस पासून अर्जांना सुरुवात होईल. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस असेल. तात्पुरत्या यादीवरती तक्रार किंवा हरकती प्राप्त करण्याचा कालावधी हा सोळा जुलै ते वीस जुलै असणार आहे. हरकतींचं निराकरण करण्याचा कालावधी एकवीस जुलै ते तीस जुलै दोन हजार चोवीस असेल. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फायनल लिस्ट सुद्धा येईल. लाभार्थ्यांच्या बँकेमध्ये ई केवायसी करण्याची तारीख दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थी निधी हस्तांतरण म्हणजेच पैसे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बँक खात्यामध्ये जमा होतील आणि त्यानंतरच्या महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता कोण ह्या योजनेसाठी अपात्र आहे किंवा कोण ह्याचा लाभ घेऊ शकत नाहीत ते आपण पाहूया. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरतात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत आहेत, पण बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी अपात्र ठरणार नाहीयेत. लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयांपेक्षा जास्त असलेल्या योजनांचा लाभ घेतला असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत त्यांना सुद्धा ही स्कीम नाहीये. सदर योजनेच्या पात्रता किंवा अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन आणि वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेनं कार्यवाही करण्यात येईल.